महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी येथे महिला व मुलींसाठी सॅनिटरी पॅड वितरण भाकर फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 5 व 6 डिसेंबर रोजी चैत्यभूमी येथे देशभरातून आलेल्या हजारो महिला व मुलींसाठी भाकर फाउंडेशनच्या वतीने मोफत सॅनिटरी पॅड वाटपाचा उपक्रम यंदाही यशस्वीपणे पार पडला. हा उपक्रम गेली 4 वर्षे सातत्याने राबवला जात असून महिलांच्या आरोग्य, स्वच्छता आणि सन्मानाची जाणीव समाजात रुजवण्याचा प्रयत्न या उपक्रमातून करण्यात येत आहे. भाकर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक सोनवणे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, सॅनिटरी पॅड वापराचा उपक्रम करणे ही महानगरपालिकेची जबाबदारी होती, मात्र आम्ही पाठपुरावा करूनही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. तरीही गेल्या 4 वर्षापासून आम्ही सातत्याने हा उपक्रम सामाजिक संस्था, संघटना आणि वैयक्तिक मदतीने राबवत आहोत आणि हजारो महिला व मुलींना सॅनिटरी पॅड वितरित करत आहोत. देशभरातील महिला खेड्यापाड्यातून, डोंगरदऱ्यातून प्रवास करून चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. यावेळी मासिक पाळी सुरू झाल्यास येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन हा उपक्रम सुरू करण्यात आला असून वाटपादरम्यान अनेक महिलांनी भावनिक शब्दात आभार व्यक्त केले, तर अनेक पुरुषांनी आपल्या बहिणी, आई, सून, बायको व मुलींसाठी सॅनिटरी पॅड मागत स्त्री सन्मानाच्या सामाजिक बदलात सहभागी होण्याचा उत्साह दर्शविला. हा अनुभव समाजात समानतेची बीजे रुजवण्याचा आणि बाबासाहेबांच्या स्वप्नाला प्रत्यक्ष रूप देण्याचा प्रेरणादायी क्षण ठरला आहे. या उपक्रमात भाकर फाउंडेशनचे संस्था स्वयंसेवक, कार्यकर्ते दिवसरात्र कार्यरत राहिले. महिलांच्या चेहऱ्यावर दिसलेला आनंद आणि कृतज्ञता हे सर्वोत्कृष्ट बक्षीस ठरले आहे. भाकर फाउंडेशन भविष्यातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी, महिलांच्या आरोग्य जागृतीसाठी आणि समाजात संवेदनशीलता आणि समानता बळकट करण्यासाठी असे उपक्रम सातत्याने राबवत राहील. मानवी सन्मानच खरी प्रगती या बाबासाहेबांच्या विचाराला भाकर फाउंडेशनच्या वतीने कृतिशील अभिवादन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, जनता.